गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार मानसिंग खोराटे यांच्या प्रचाराचा दौरा आज सकाळपासून सुरू आहे. जनसुराज्यचे संस्थापक अध्यक्ष स्वतः विनयरावजी कोरे या ठिकाणी प्रचार दौऱ्यामध्ये आहेत. साहेब, काय रिस्पॉन्स कसा वाटतोय तुम्हाला सकाळपासून?
खरं तर गडहिंग्लज तालुक्याचा माझा ऋणानुबंध हा 2004 पासनं अतिशय दृढ झाला. 4ची निवडणूक आपण लढवली आणि 9 साली मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्या. त्यानंतर हे दोन मतदारसंघ अस्तित्वात आले. त्यात चंदगड गडहिंग्लज अस्तित्वात आला, त्यात आजऱ्याचा एक विभाग अस्तित्वात आला आणि त्याच्यानंतर चंदगड गडहिंग्लजच्या तिन्ही निवडणुका नंतरच्या त्या सुद्धा जनस्वराज्यानं या ठिकाणी लढवल्या. सगळ्या लोकांशी असणारं नातं, ऋणानुबंध, लोकांच्या असणाऱ्या अपेक्षा या सगळ्याचा विचार करत असताना या सगळ्या विभागामध्ये खरं तर विकासाचं राजकारण व्हावं, काहीतरी ह्या लोकराज्यातनं सामान्य माणसाचा विश्वास निर्माण होऊ शकेल असं नवं घडू शकतं, हा विश्वास लोकांना द्यावा आणि हा खरं तर आमचा स्वराज्याचा संकल्प आहे आणि हा प्रयत्न आम्ही अनेक दिवस करत होतो. आणि मला ह्या वेळेला एका गोष्टीचा आनंद आहे की प्रत्यक्ष 5 वर्ष एक बंद पडलेला सहकारी साखर कारखाना चांगल्या पद्धतीनं चालवायचा ज्यांनी प्रयत्न केला आणि नुसता साखर कारखाना चालवणं नाही तर साखरेच्या विक्रीच्या बाबतीतलं भारतातलं बाजार आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा ज्यांनी स्वतःचं एक वेगळं अस्तित्व तयार केलेलं आहे. आजरा तालुक्यासारख्या एका दुर्गम गावात जन्म घेऊन खरं तर एवढं मोठं विश्व ज्यानं उभा करून दाखवलं, असा एक कार्यकर्ता लोकसेवेचं व्रत घेऊन आज काम करायची भूमिका मांडतोय. त्यांना व्यक्तिगत आयुष्यात काही कमी आहे असं नाही, म्हणजे हा कारखाना ते चालवत आहेत, एक मोठं हे सगळं काम असताना सुद्धा आज सामान्यातल्या सामान्य माणसाबद्दलच्या भावना आणि त्याच्यात बदल झाला पाहिजे. म्हणजे मी 100 पावलं चाललो म्हणजे प्रगती नाही, पण 100 जणांना बरोबर घेऊन जर मी एक पाऊल चालू शकलो तर ती प्रगती. हा विचार मनात घेऊन खरं तर मानसिंगरावांच्या सारखा कार्यकर्ता काम करतोय. गडहिंग्लजमधल्या लोकांच्या भावना ऐकतोय, म्हणजे काहीतरी व्हिडिओ मला वाटते तुम्ही घेतलेले तुमच्याकडे पण आहेत. भागात बऱ्याच प्रतिक्रिया तुम्ही पण ऐकलेल्या आहेत. गडहिंग्लज कारखान्याच्या अनुषंगानं काही भावना लोकांनी व्यक्त केल्या त्या आपण ऐकलेल्या आहेत. एका गावात तर 1600 कोटी रुपये आले, मग हे गाव तुम्ही सगळं चालून बघितलं, हे कुठं दिसतात का? म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. आणि त्या दृष्टीनं आजपर्यंत कुठल्याही राजकीय सामाजिक क्षेत्रात एक रुपयाची सुद्धा बदनामी न झालेला, एक पैशाचा सुद्धा ज्याच्यावर आरोप न होऊ शकलेला, कुठलाही राजकीय किंवा चुकीचा वारसा नसलेला एकमेव उमेदवार मानसिंगरावच्या रूपाने ह्या मैदानात आहेत. आता बाकीचे कसे आहेत काय आहेत त्याच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही. लोकशाहीत प्रत्येकाचा अधिकार आहे आणि म्हणून एक चांगला पर्याय आज जनसुराज्याच्या निमित्तानं चंदगड गडहिंग्लजच्या लोकांच्या समोर आलाय. प्रचंड लोकांचा प्रतिसाद आणि प्रचंड लोकभावना आज या उमेदवारीच्या पाठीमागे उभा राहत आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या दिवसातलं चित्र तर उच्चांकी असेल असं चित्र आज आम्ही सगळ्यांनी अनुभवलंय. हे आम्हाला जे पटत नाही ते पटत नाही, जे पटतं ते पटतं. आम्ही अगोदरच महायुतीकडे 15 जागा मागितल्या होत्या आणि 15 जागा जरी माहीत होतं, आम्हालाही माहीत होतं की 15 जागा काही मिळतील असं नाही, पण किमान 5 तरी जागा मिळाव्या अशी आमची अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही चर्चा करत होतो आणि शेवटी कार्यकर्त्याला युती आहे किंवा फक्त सत्ता आहे किंवा सत्ता कारणासाठी जर मग कार्यकर्त्यांना जर उघडं पाडायला लागलो आपण, म्हणजे आमचं काहीतरी चांगलं होतंय, पण ज्या त्या विभागात ज्या लोकांनी विश्वास व्यक्त करून पाठबळ दिले त्यांना बाबा आपलं धोरण पटत नाही, म्हणून आम्ही त्यातून बाहेर पडून हा निर्णय त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतला. आणि जवळजवळ चंदगड गडहिंग्लजच नव्हे तर करवीर मतदारसंघात सुद्धा आम्ही लढतोय, कारण तो सुद्धा माझा जुना मतदारसंघ गणबावडा आणि पन्हाळा अनेक वर्षाचे तिथले ऋणानुबंध आहेत, तोही मतदारसंघ लढतोय. लातूर जिल्ह्यात अहमदपूर मतदारसंघ लढतोय आणि हिंगोली जिल्ह्यात बसमत मतदारसंघ सोडतोय. अशा 6 जागा आज लढतोय. त्यातल्या 2च जागा म्हणजे हातकलंगड्याची आणि शाहूवाडी पन्हाळ्याची ह्या महायुतीनं सोडलेल्या आहेत. बाकीच्या 4 ठिकाणी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी, आमची भूमिका शक्तीनिशी मांडण्यासाठी लढायचा निर्णय घेतलाय.
साहेब, तुम्ही एक यशस्वी उद्योजक आहात आणि यशस्वी पॉलिटिशियन सुद्धा आहात. त्या धर्तीवर चंदगडकडे उद्योगाच्या क्षेत्रामध्ये थोडासा मागासलेला भाग असं बघितलं जाते. जनसुराज्य पक्षाचा चंदगडसाठी काय जाहीरनामा असेल?
चंदगडसाठी फार मोठ्या संकल्पना आमच्या आहेत. आज आता दुधाच्या माध्यमातून आम्ही काही काम ह्या सगळ्या परिसरात सध्या सुरूच आहे. म्हणजे गडहिंग्लजमध्ये आमचा प्लॅन्ट आहे, इथं वारणा बँकेची शाखा आहे. आता मला परवा चंदगडचे लोक आले होते की अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रकरणं जिल्हा बँक करत नाही राजकारणात, दुर्दैव आहे. आज नॅशनलाइज बँका त्यांची प्रकरणं हातात धरत नाही. चंदगड तालुक्यातली मेजॉरिटी प्रकरणं आम्ही करतो. आता खरं चंदगडसाठी माझा मोठा प्लॅन आहे की जे वनजमिनींचा जो आम्हाला अडथळा आहे त्या वनजमिनींचा वापर आमच्या चंदगड आणि गडहिंग्लज सारख्या डोंगराळ विभागाच्या प्रगतीसाठी कसा करता येईल त्याचा एक प्रस्ताव मी खरं तर केंद्र सरकारला दिला आहे. पण त्याच्याबद्दल मी आज सविस्तर सांगत नाही, पण एक परिवर्तन ह्या ठिकाणी होऊ शकतं. कारण चंदगडची अवस्था तुम्ही म्हणताय अशी फार वाईट आहे.
आज गोव्याला जी लोकं राहतात ती सुद्धा वेटर किंवा कुक म्हणून मेजॉरिटी लोक चंदगडमधली काम करतात. अजूनही वाड्या वस्त्या पूर्ण ह्या सगळ्या विकासापासून वंचित राहिल्यासारखी अवस्था आहे. आणि म्हणून तिथंपर्यंत पोचून, आणि मला स्वतःला त्याचा अनुभव आहे, चंदगड सारखाच माझा मतदारसंघ आहे. शाहूवाडी तालुका सुद्धा असा सह्याद्रीच्या एजवर वसलेला तालुका आहे. असे अनेक प्रश्न तिथं आहेत आणि म्हणून एक वेगळं व्हिजन घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे.
एक यशस्वी उद्योजक म्हणून चंदगडमध्ये उदयाला आलेला आहात आणि या सगळ्या उमेदवारांच्या भाऊगर्दीमध्ये सगळे राजकीय बॅकग्राऊंड असलेले उमेदवार आहेत, तुम्हाला कितपत यश मिळेल असं तुम्हाला वाटतंय?
मला असं नाही वाटत की राजकीय बॅकग्राऊंड असणं गरजेचं आहे जर का राजकारणात उतरायचं असेल तर. मला कुठं उद्योजकाचं बॅकग्राऊंड आहे होतं तरी मी एक यशस्वी उद्योजक झालेलो आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेला मी जर का यशस्वी उद्योजक होऊ शकतो तर यशस्वी राजकारणी का होऊ शकणार नाही? तर 100% ती मला खात्री आहे यशस्वी राजकारणी सुद्धा होण्याची.
तुमच्या चंदगडच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करताय?
अर्थातच आताच आमच्या सावकार साहेबांनी बोलल्याप्रमाणे चंदगड हा दुर्गम मागासलेला भाग आहे आणि त्याच्यामध्ये करण्यासाठी पुष्कळ काही आहे. म्हणजे पुष्कळ म्हणजे पुष्कळ काही आहे. तिथं काही जिथं काही झालेलं नसतं तिथं प्रगती करण्यासाठी पुष्कळ वाव असतो. साधे हॉस्पिटल्स नाही आहेत. आता सावकार साहेब बोलले त्याप्रमाणे आपली मुलं बऱ्यापैकी हॉटेल्समध्ये नोकरीला असतात. ते पण हॉटेल्समध्ये नोकरीला कुठं जायला लागतं? पुणा, मुंबई किंवा गोव्याला. निसर्गरम्य इतका भाग आहे तर तो तो पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा कितीतरी विकसित होऊ शकतो. इंडस्ट्रीच्या बाबतीत बोललं तर काहीच नाही आहे, अजिबात काहीच नाही. म्हणून इंडस्ट्रीसाठी तिथली मॅक्झिमम माणसं ही पुन्हा मुंबईला नोकरीला आहेत. आपल्या इथं कागलला इंडस्ट्री येऊ शकते. वारणा भाग बघितला, वारणा काय होतं? वारणा तर एक खोरं होतं, तिथं माणसं जायला सुद्धा घाबरत होते एका वेळी. तर अशा ठिकाणी जे खोऱ्याचं नंदनवन कोरे फॅमिलीने केलं, आम्ही अगदी तात्यासाहेब कोरे असल्यापासून बघतोय त्या भागाला. माझं शिक्षण सुद्धा तिथं झालेलं आहे. तर तिथं जर काय एवढं काय
तुमचं नेमकं या राजकारणामध्ये येण्याचं कारण काय?
अर्थातच विकास, कारण माझा विकास आज झालेला आहे.
चंदगडचा विकास तुम्ही कशा पद्धतीने कराल असं तुम्हाला वाटतं?
सावकार साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आपण 100 पावलं चालण्यापेक्षा 100 जणांना जर का एक पाऊल चालायला लागलं तर तो खरा विकास असतो. तर मी जर का पुढे गेलेलो आहे आज, तर माझ्यासोबत आणखीन 100 जण कसे पुढे जातील हे बघायचं आहे. आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगितलं काय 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 हॉस्पिटल्स असतील, उद्योग असतील, टुरिझम असेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत तिथं चंदगडमध्ये करण्यासाठी पुष्कळ काही आहे, काहीच केलं नाही, ते करायचं आहे.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
या येऊ का?